छोटी छोटी मुलं होती, तर म्हणजे यांना काय समजतं, यांना काय अक्कल, हे काय शिकलेले आहे, तर छोटे छोटे तर आहेत. आणि मग चला आता त्यांना पण थोडा वेळ ध्यान शिकवलं.
समोर बघा.
किती वेळ शिकवलं? थोडा वेळ. आणि दुसऱ्या जेव्हा दिवशी जेव्हा त्या शाळेत गेलो तर मॅडम मला म्हणजे कौतुक वाटलं, चमत्कार वाटला. त्या हेडमिस्टर मॅडम, मी तुम्हाला ती क्लिप पाठवतो थोड्या वेळाने. विवरे खेड्यामध्ये गेलो आणि अशी लहान लहान मुलं पाहिली, म्हणतात यांना काय समजतं, यांना काय हे. तर त्यांना मी दहा मिनिटं ध्यान शिकवलं आणि तिथे मी चार पाच दिवस होतो. जेव्हा दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये गेलो तर तुमच्यासारखे हेडमिस्टर म्हणते की मला अनेक पालकांचे फोन आले. म्हटलं कसले? त्यांनी काय केलं, घरी गेलं आई वडिलांना सांगितलं की डोळे बंद करा, हातांना श्वास बघा, दहा मिनिटं ध्यान करून घेतलं. म्हणजे जे काम सरकार करू शकलं नाही, नववी दहावीची मुलं करू शकले नाही, ते छोट्या छोट्या मुलांनी केलं. आणि साहजिकच आई वडिलांनी काय कौतुकापोटी म्हणा, प्रेमापोटी म्हणा, भले काही नाटक केलं असेल, काही केलं असेल, केलं नसेल, पण हा जो संदेश आहे की वडील आणि पालक यांच्यामध्ये सुसंवाद व्हावा, हा संदेश त्यांनी किती छान पोहोचवला. तर मुलांना आता मी तुम्हाला पाच मिनिटं ध्यान शिकवणार, हम्म आणि ज्याला काही चांगलं वाटलं त्याने डोळे बंदच ठेवायचे, पण डोळे बंद करून हात वर करायचा आणि मग त्याला काय वाटलं, हलकं वाटलं, जड वाटलं, रडायला आलं, अंग दुखलं, पाठ दुखलं, जे काय वाटेल ते मला सांगायचं. आलं लक्षात? आणि घरी गेल्यानंतर आईला, बहिणीला, भावाला त्यांना पण हे ध्यान शिकवायचं. आता संध्याकाळी आम्ही त्यांना मीटिंगला बोलावलं तर जे जे पालक असं सांगतील की आमच्या बाळाने आम्हाला सांगितलं ध्यान, तर त्यांना मॅडम उद्या एक एक चॉकलेट द्या तुम्ही.
हो हो हो. घरी गेल्यानंतर तुम्ही तुमच्या आईला, बाबांना, दादाला त्यांच्याकडून सुद्धा करून घ्यायचं हे, हो की नाही?
ध्यान शिकवायचं.
आपण बडे बडे सावधान आणि शांत बसतो की नाही, ओंकार म्हणतो की नाही, तशाच प्रकारचं एक ध्यान शिकवणार आहेत ते आपल्याला.
हा, आता ध्यान कसं करायचं मी तुम्हाला सांगतो. याच्यात ध्यानमध्ये काहीच करायचं नाही, फक्त डोळे बंद करायचे आहेत आणि जाणारा येणारा श्वास पाहायचा आहे, इतकंच एक सूचना आहे. आता मी सांगतो त्याप्रमाणे सर्वजण डोळे बंद करा.
ताट बसा सगळे, बडे बडे सावधान, सगळ्यांचे डोळे बंद, असे बंद करायचे, उघडून बघायचं नाही, छोटे छोटे डोळे उघडून कुणीही पाहायचं नाही, बंद म्हणजे बंद.
हा, कोणीच डोळे उघडायचे नाही, डोळे बंद करायचे, डोळे बंद कर आणि जाणारा येणारा श्वास फक्त पाहत राहायचा.
श्वासाकडे आपलं लक्ष, नाकातून श्वास आत घ्यायचा, बाहेर सोडायचा आणि मनामध्ये मोजत राहायचं.
आणि असं किती डोळे बंद कर, असं पाच मिनिटं करायचं आहे. शरीर हलवू नका, शरीर स्थिर ठेवा.
हात सरळ,
हा हा हात खाली ठेवा, एकदम नाही, दहा मिनिटांनी सांगायचं काही वाटलं.
हात खाली असे समोर ठेवायचे, हात असे मांडीवर आपण ताट बसायचं,
आम्ही आम्ही पाच मिनिटांनी विचारू तेव्हा तुमचा अनुभव सांगायचा.
ताट बसायचं, एकदम ताट, छान, एकदम शांत, एकदम शांत.
कोणीच डोळे उघडू नका, जाणारा येणारा श्वास पाहायचा आहे.
दाखव.